नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. Radio मराठीला आपण अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तर बिग बॉस आता लवकरच आपल्या सर्वांचा निरोप घेणार आहे आणि त्यामुळे सर्वांमध्ये ही उत्सुकता लागून राहिली आहे की कोण ठरणार आहे बिग बॉसचा विजेता. कोणी म्हणतंय अंकिता, कोणी म्हणतंय डीपी, कोणी म्हणतंय निक्की, तर कोणी म्हणतंय सूरज, तर कोणी म्हणतंय अभिजित, तर कोणी म्हणतंय जान्हवी सुद्धा. तर या सर्व सदस्यांमध्ये आता चांगली चुरस लागलेली आहे. तर बिग बॉसच्या घरात अनेक सेलिब्रिटी गेल्या काही दिवसांपासून जात आहेत आणि सगळ्यांना भेटत आहेत, त्यांच्यासोबत खेळ खेळत आहेत. तर त्यातलाच एक सेलिब्रिटी बिग बॉसचा माजी स्पर्धक शिव ठाकरे नुकताच बिग बॉसच्या घरात गेला आणि तो तिथे सर्वांना भेटला. तर तेव्हा जेव्हा त्याला पत्रकारांनी विचारलं बाहेर आल्यानंतर की तुला कोण वाटतं की या बिग बॉसची ट्रॉफी कोण घरी घेऊन जाणार, तर शिव काय म्हणाला हे उत्तर ऐका.
मला पर्सनली असं वाटतं वोटिंग वाईज सूरज जिंकेल आणि गेम वाईज अभिजित सावंतने जिंकायला पाहिजे. आता मला दोन्ही आवडतात. एकानी खूप डिसिप्लिन सोबत एक लाईन क्रॉस न करता खेळलाय आणि एक त्यांनी गेम त्याला माहीतच नाही, तोच खरा प्लेअर असतो की भाई काय म्हणतात षडयंत्र हे सगळ्या गोष्टी माहीतच नाही, तो लोकांना जास्त आवडतो. जसा सूरज आहे तसं बघितलं गरज त्याला आहे, तर त्याची लाईफ आहे चेंज. अभिजित दादा तो पहिले लेजंड आहे. आणि बाकीच्यांना जी जी गोष्ट हवी होती ती मिळाली. ती आपली अंकिता असू द्या कोकणातली, डीपी दादा असू द्या, पॅडी दादा असू द्या, की जान्हवीला स्वप्न होतं तिचं. तर मेन मला असं वाटतं की ट्रॉफी 100% सूरजच्या हाती येईल. त्याला जो गावागावातला जो सपोर्ट आहे, जी आपुलकी आहे त्याच्यासाठी, त्यामुळे. पण ॲज अ जर तिथे जे एफोर्ट घेऊन खेळला तो AbhijeetSawant. आता तुम्ही डिसाईड करा.
तर पाहिलं आपण शिव ठाकरेची प्रतिक्रिया. तुम्हाला काय वाटतं, शिव ठाकरे जे म्हणाला आहे त्यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि RadioMarathीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आम्ही जे व्हिडिओ अपलोड करू ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तोपर्यंत बाय बाय.